रोहित शर्मा आला जोमात, हिटमॅन आला जोमात, तर इंग्रज गेले कोमात.
बात तो सही है.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओत. कटकमध्ये खेळल्या गेलेल्या दुसऱ्या एकदिवसीय सामन्यात टीम इंडियाने इंग्लंडला 4 विकेटने पटकलेलं आहे. या विजयासह कर्णधार रोहित शर्मा देखील फाॅर्ममध्ये परतला आहे. विजयापेक्षा रोहितची शतकी खेळी चाहत्यांना महत्त्वाची वाटते आहे. चॅम्पियन्स ट्रॉफीच्या दृष्टीने भारतासाठी ही आनंदाची बातमी म्हणावी लागेल. तुम्ही पण रोहितचे चाहते असाल तर त्याच्या या खेळीला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, दुसऱ्या सामन्यात इंग्लंडने प्रथम फलंदाजी करताना सर्व बाद 304 धावा केल्या. इंग्लंडकडून जो रूटने 69 तर बेन डकेटने 65 धावांची खेळी केली. दुसरीकडे जडेजाने पुन्हा एकदा 3 विकेट्स घेतल्या. 305 धावांचे टार्गेट घेऊन मैदानात उतरलेल्या भारतीय संघाने इंग्लंडला जोरदार उत्तर दिले. रोहित आणि शुभमन गिलने शतकी पार्टनरशिप केली. गिल 60 धावा करत ओव्हरटनचा शिकार बनला. दुसऱ्या बाजूला रोहितने आक्रमक फलंदाजी करत वनडेतील आपले 32वे शतक पूर्ण केले.
Wow! Beautiful!
त्याने मैदानाच्या चौफेर फटकेबाजी करत 12 चौकार आणि 7 गगनभेदी षटकारांसह 90 चेंडूत 119 धावा केल्या. रोहितनंतर श्रेयस अय्यरने 44 आणि अक्षर पटेलने 41 धावांचे योगदान दिले. अखेर जडेजाने विजयी चौकार मारत भारताला विजय मिळवून दिला. या विजयासह भारताने मालिका देखील खिशात घातली आहे. मित्रांनो, कसा वाटला रोहितचा सुपरहिट शो आणि टीम इंडियाचा विजय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत राहा.